जय जवान जय किसान मंडळी. मंडळी, आपण आपल्या एका एकर क्षेत्रामध्ये खजूर लागवड केलेली आहे. हे बघू शकता, हे खजूर plant आहे. आपण हे स्वतः गुजरातला जाऊन आणलेले आहेत. मंडळी, एका एकरमध्ये आपण खजुराचे 56 plant लावलेले आहेत, ज्यामध्ये 52 plant female आणि 4 plant male असे एकूण 56 plant आहेत. हे बघू शकता, हे मेल प्लांट आहे. मंडळी, खजुरामध्ये पॉलिनेशन करावं लागतं, त्यामुळे मेल आणि फिमेल दोन्ही प्लांटची आवश्यकता असते. किमतीविषयी जर बोलायचं झालं, एक मेल प्लांट 5600 रुपयाला मिळतो, एक फिमेल प्लांट 4350 रुपयाला मिळतो. एक एकर लागवड करण्यासाठी जवळपास 3 ते 3.5 लाख रुपये एकरी खर्च येतो. आपण 56 plant एका एकरमध्ये लागवड केलेले आहेत, त्यामुळे आपल्याला 2,48,000 रुपये खर्च आलेला आहे. हे जे पीक आहे मंडळी, हे 3 वर्षानंतर चालू होतं. तिसऱ्या ते चौथ्या वर्षी आपल्या हातामध्ये उत्पन्न येतं. तुमच्या काही फळबाग लागवडीविषयी समस्या असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुमच्या प्रश्नांना साजेसे उत्तर देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.